बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गेल्या अनेक दिवसांपासून कुडाळ बाजारपेठेतील मुख्य रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरल्यानं या मार्गाची मोठी दुर्दशा झाली होती. मात्र कुडाळ नगरपंचायतीनं अखेर या समस्येची गंभीर दखल घेत रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलंय. शुक्रवारपासून या मुख्य रस्त्याच्या डांबरीकरण कामाला युद्ध पातळीवर सुरुवात करण्यात आली आहे. कुडाळमध्ये दर शुक्रवारी बाजारपेठ बंद असते. रस्त्यावर वर्दळ कमी असल्याचा फायदा घेत प्रशासनानं आजच या कामाचा शुभारंभ केला. यामुळे कामात कोणताही अडथळा आला नाही आणि वाहतुकीची कोंडी टाळता आली. सध्या बाजारपेठेतील मुख्य मार्गावर डांबरीकरण अत्यंत वेगानं सुरू आहे.